OLX 5 message from chat. तिथं एक हे करायचं आहे ना, ते वॉशिंग मशीन एक देऊन टाकायचं आहे.
केलं का?
हम्म. हम्म. का मीच आहे?
ऑलरेडी असलेले असतील.
काय माहिती, इथे खूप फोडं येत आहेत मला. दुसरं कोण जॉईन झालंय? हाय करा कमेंटला, मला बघायचंय दोघं जण. एक OTW. हाय. OTT वाल हाय. दुसरं कोण आहे?
113.
हो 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 हो, थंडी खूप आहे रे बाबा. तुमच्याकडे कसं आहे थंडी? चला सांगा मला आता. कोण कोण जॉईन आहेत लाईव्हला? थंडी कशी आहे तुमच्याकडे? भयानक आहे थंडी. खूप भयानक थंडी रे बाबा. खूप आहे ना? OTT वाल, OTT वाल काय आहे चॅनलचं नाव? OTT वाल. अजून कोण आहे बाकीचे? कमेंट करा चला फास्ट. हो हो, झोप येते आता, त्यामुळे फास्ट जॉईन व्हा लाईव्हला. लवकर झोपता येईल मला पण, कारण पहाटे 5ला मला एनी हा उठावंच लागतं, टिफिन या सगळ्या गोष्टी करून. बाई गं. हो, झोप येते. कोण कोण आहे अजून लाईव्हला? मॉइश्चरायझर वगैरे असं ठेवूनच बसते मी आता, कारण थंडीच्या दिवसात हा मॉइश्चरायझर ओठांसाठी खूप छान आहे बरं का. निव्या एवढाच डब्बा आहे, कितीला आहे? 90 रुपयाला आहे. एवढाच डब्बा 90 रुपयाला आहे.
पण काम खूप भारी करतं. ब्रँडेड प्रोडक्ट काम नेहमीच छान करतात. आणि हे निव्या खूप जुनी कंपनी आहे. अक्षरशः जे ओठावर वाळलेले हे असतात ना, आपली सालपट्टी सगळी काढते. दुसऱ्या दिवशी जर तुम्ही अशी चोळलात पहाटे, रात्रभर ठेवलात आणि नुसतंच ओठावरनं असं चोळलात, तर सगळी डेड स्किन ओठावरची जी आहे ती निघून जाते. पण ही ब्लूवाली निव्याचा, दोन प्रकारचे निव्या येतात ह्याच्यात. व्हाईटवाली ती स्किनसाठी आहे, ही पण स्किनसाठी आहे. पण मी एकदा ओठाला ट्राय केलं, खूपच फाटले होते, पण लगेच रिपेअर झाले ह्याच्याने ओठ. बघूयात. चला लवकर जॉईन व्हा, मला खूप झोप येते, तरी पण मी आले लाईव्हला, तर लवकर लवकर जॉईन व्हा. होय का? आज उशिरा उठले तरी एवढं झोप येते. उद्यापासून तर लवकर उठायचे. थंडीमुळे ना वैताग आलाय. चला मेसेज करा, कमेंट करा. जे जे लाईव्ह आलेले आहेत ते ते कमेंट करा फास्ट. मला बघायचे कोण कोण लाईव्ह आहेत.
चला, जे कोणी आहेत आत्ता लाईव्हला ते स्क्रीनवरती डबल टॅप करा आणि लाईक करा. हो, केलं like? Thank you so much. Like केलं आहे, सबस्क्राईब केलं आहे. अरे वा, चौथा लाईक कोणी केला? चौथा लाईक मेसेज करा, कमेंट करा, कोणी केलं चौथं लाईक? मेसेज करा, मला कळू द्या कोणी केलं चौथं लाईक नाव, म्हणजे मला त्यांना thank you म्हणायचं आहे. कमेंट करा. स्क्रीनवरती डबल टॅप करा आणि लाईक करा, कमेंट करा, मलाही कळू दे कोण कोण आहेत लाईव्हला. खूप झोप येते. चला बाय, गुड नाईट. का अजून कोणी जॉईन होणार आहे? थांबायचं का मग थोडा वेळ, एक 5 मिनटं? ओके ठीक आहे, 5 ते 10 मिनटं अजून थांबूयात आपण. बघू कोण कोण जॉईन होत आहेत, कारण खूप झोप येते मला. लवकर जॉईन व्हा ना फास्ट.
ओके, तिघजणं कोण जॉईन झालेले आहेत कमेंट करा, जेणेकरून मला बोलता येईल. आणि स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. कोण कोण आहेत कमेंट करा. शेवटचे 5 ते 10 मिनिटच मी थांबेन आता, त्यामुळे लवकर लवकर जॉईन व्हा, कमेंट करा, स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा फास्ट. उद्या उठायचं आहे, उद्या पुन्हा मंडे रेग्युलर काम, नको वाटतंय, कंटाळा आलाय आता. असं वाटतं की संडे संपूच नाही. दुसऱ्या दिवस जेव्हा हो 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 जेव्हा लास्ट संडे, सॅटर्डे संडे मला सुट्टी असते ना, तेव्हा वाटतं सॅटर्डेला दुसऱ्या दिवशी संडे म्हणून झोपते आणि त्याच्या नेक्स्ट डेला उठायची एवढी घाई नसते ना सुट्टी असले की. चला कमेंट करा कोण कोण आलेत बघू आणि स्क्रीनवरती डबल टॅप करा. मी जास्तीत जास्त आता आज मी जास्त वेळ संध्याकाळची ऑनलाईन म्हणजे लाईव्ह नाही राहू शकणार आहे. डोळे बघा कसे झोपायला आलेले आहेत माझे, पूर्ण झोपायला आलेले आहेत डोळे. झोपायचं आहे मला, त्याच्यामुळे म्हणते लवकर या. एक शेवटची 10 मिनटं मी आहे. जे जे आहेत लाईव्हला अजून जॉईन झालेले नाही आहेत, लवकर जॉईन व्हा आणि कमेंट करा, मला कळू दे की कोण कोण आलं आहे कोण कोण नाही. शेवटचे 10 मिनिट्स मी लाईव्हला आहे, तर चला कमेंट करा फास्ट. झोप येते.
Data 50%. शेवटची 4 मिनटं मी लाईव्हला आहे. फास्ट जॉईन व्हा आणि कमेंट करा मला. कमेंट करा कमेंट सेक्शनमध्ये. आणि स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. शेवटची दोन मिनटंच मी शेवटची, सॉरी, 4 मिनटं मी आता थांबणार आहे लाईव्हला. खूप झोप येते मला. शेवटची 3 मिनटं. कशी झोपाळू डोळे झाले. झाले 2 मिनटं, शेवटची 2च मिनटं मी आता लाईव्हला आहे. त्याच्यानंतर ना हा लाईव्ह स्ट्रीम इथेच एंड करणार आहे. भयानक झोप येते, भयानक झोप येते. चला बाय, एंड. आता 2 मिनटं पण थांबायची क्षमता नाही आहे, एवढे डोळे झाकले चाललेत. तर भेटू आता उद्या संध्याकाळी कधी जेव्हा लाईव्ह असेल तेव्हा या लाईव्हला. छान सपोर्ट करा. चलो बाय.